भुसावळ शहरामध्ये नगरपालिकेची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. एकंदरीत पाहिलं पूर्ण चित्र या ठिकाणी गटागटामध्ये या ठिकाणी आपले फॉर्म भरण्याचे, कागदपत्र जमा करण्याचे वारे वाहतात आहे. परंतु अद्याप कोणत्याही प्रकारचं नगरसेवकाचं असेल, नगराध्यक्षाचं असेल, कोणतेही नाव अद्याप डिक्लेअर झाले नाहीये भारतीय जनता पार्टीकडनं. आणि अशा त्या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती किंवा एक व्हिजन त्यांचं जाणून घेतोय की झालेल्या कामांचा आढावा आणि काही नागरिकांच्या तक्रारी या संदर्भातचे विषय आपण मांडण्याचा प्रयत्न करतोय. दावेदार निक्कीजी बत्रा या ठिकाणी आहेत. शिंदे या कॉलनीमध्ये त्यांचं कार्यालय आहे, संपर्क कार्यालयामध्ये आपण बसलोय, जाणून घेऊया. निक्कीजी, मला सांगा, अनेक वर्षापासून या कॉलनीमध्ये नगरसेवक आपण आहात, विकास कामं झालेले आहेत आणि विशेषतः गेल्या काही महिन्यापूर्वी फार मोठा आपण उपोषणाला सुद्धा बसलेले होते.
नमस्कार.
झालेल्या कामाबद्दल काय सांगाल?
मागच्या चौदा वर्षापासून मी या भागाचा नगरसेवक आहे. पहिल्या टर्मला मी होतो, त्याच्यानंतर माझी आई निवडून आली. मी या भागाचं प्रतिनिधित्व करतोय मागच्या चौदा वर्षापासून. मी या भागात खूप काम असे कामं केले की जे कधीच झालेले नाही. आता माझा जो वार्ड आहे याच्यामध्ये Sindhi colony, Anandnagar, Govind colony, Yashodhan park, Hodko colony आणि नेप कॉलनी असा संपूर्ण आमचा भागाचा हे आहे. त्याच्यामध्ये मी आमचा वा जो वार्ड आहे तो भुसावळचा एकमेव असा वार्ड आहे की जिथे आम्ही शंभर टक्के रस्ते केलेले आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. आम्ही खूप साऱ्या म्हणजे सिंधी कॉलनीचा भाग असो किंवा बंब कॉलनी असो, गोविंद कॉलनी असो किंवा आपला आनंदनगर असो, प्रत्येक ठिकाणी गट गटारी गेले, धापे गेले. शंभर टक्के आमच्या पोलवर लाईट ला लाईटा लागलेले, वेळोवेळी आमच्याकडे सफाई होते आणि असे खूप काही म्हणजे गार्डन पण बनवले आम्ही आणि लोक मला वाटतं या सगळं कामं बघून समाधानी आहेत.
परंतु आपण एके साईडला पाहिलं असतं तर हेच रस्त्याचे कामं ठीक आहेत, परंतु एक आपण जर दुसरी बाजू पाहिली तर महत्वाचा प्रश्न पाण्याचा असतो. या ठिकाणी पाण्याबद्दल काय सांगाल? नागरिकांची पाण्याची ओरड आहे, परत त्या ठिकाणी स्वच्छतेची ओरड आहे आणि लाईटाची ओरड असते. हे तीन प्रकार फार महत्वाचे असतात. हा सुद्धा त्या ठिकाणी हा जो मूलभूत प्रश्न आहे हा आपल्या समोर पण आहे, या प्रभागामध्ये सुद्धा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हे पहा बघा, मागच्या काही वर्षापासून अमृत योजना चालू होती भुसावळला. ते त्या ठेकेदारापायी कुठेतरी अमृत योजनेची जी स्पीड होती काम करायची ती कमी झाली. आता अमृत टू योजना चालू आहे, त्याचं काम अजून चालू आहे, त्याला दीड ते दोन वर्ष लागणारच आहे. शेवटी आमचा जो काम होता नगरसेवक म्हणून, आमचं काम असं होतं की नगरपालिकेत तो विषय आणून सब सभेमध्ये ठेवून त्याचा ठ ठराव मंजूर करून त्या कामाला विल्हेवाट लावणे, ते आम्ही सगळं प्रोसिजर वगैरे करून वर्क ऑर्डर पण दिलेली आहे, सगळं केलेलं आहे. आमचा जो काम आहे आम्ही केलेला आहे. आता जो काम आहे तो ठेकेदाराचं काम असतो. तो ठेके आता जो ठेकेदार आहे तो चांगलं काम करत आहे, त्याचं काम चालू आहे आणि एवढी मोठी योजना असल्यामुळे त्याला थोडा वेळ लागणार आहे. मी पूर्ण भुसावळच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो, येत्या दीड दीड ते दोन वर्षात आपली ही योजना पूर्ण होईल आणि आपल्या पूर्ण भुसावळला चांगलं पाणी मिळेल.
स्वच्छतेबद्दल काय सांगाल?
स्वच्छतेबद्दल मी एवढं सांगेन की मी वेळोवेळी त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहे. माझ्या भागात तुम्ही कुठेही जा तुम्हाला स्वच्छता दिसेल, तुम्ही ते तुमच्या माध्यमातून पाहू शकतात. पण मी किती बी केलं तर लोकांशिवाय स्वच्छता होणार नाही आहे. लोकांचा जेव्हापर्यंत सहभाग स्वच्छतेसाठी होणार नाही तेव्हापर्यंत स्वच्छता होणार नाही, कारण ही रोजची क्रिया आहे. आपण दर मिनिटाला आपण जे मान माणूस आहे दर मिनिटाला कचरा करतो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आमच्याकडून जे जे शक्य आहे आम्ही सगळं केलेलं आहे. आता लोकां लोकांनी बी स्वतःला जबाबदारी समजून त्यांनी करायला पाहिजे. त्याचबरोबर मी ना माझ्या वार्डात लाडकी बहीण योजनेचे म्हणजे पूर्ण भुसावळचे मी फॉर्म भरले होते, तेराशे टोटल मी फॉर्म भरले. आयुष्यमान कार्ड ज्याच्यामध्ये वयोवंदन योजना असो किंवा आयुष्यमान कार्ड असो ते मी ना इथे माझ्या वार्डात योजना राबवलेली आहे. मी ना कमीत कमी पाचशेच्या वर लोकांना राशन कार्ड बनवून दिलेले आहे. आणि आता हे जे बांधकाम योजनेचे फॉर्म होते ते पण मी ना टोटल पहिले तीनशे फॉर्म भरले होते, आता परत माझे चारशे फॉर्म भरायला गेलेले आहेत. आणि पुढे जेवढे जेवढे स्कीम आहे महिलांसाठी असो, विधवा महिलांसाठी असो किंवा कोणत्याही नागरिकांसाठी, अपंगासाठी असो, मी ते माझ्या वार्डात पुढे बी राबवणार आहे. आणि आतापर्यंत जसं राबवलं त्याच्यात मला चांगला यश मिळालं आहे, पुढे बी असंच राबवणार आहे.
एक समाजामध्ये एक आपण सध्या आढळ ठरलेला आहात की काही दिवसापूर्वी आपण समाजात नागरिकांसाठी, व्यवसायासाठी, या ठिकाणी व्यापाऱ्यांसाठी आंदोलन छेडलं होतं, परंतु दुसरी बाजू पाहिल्या या ठिकाणी जे हॉकर्स बांधव ते नाराज झालेले होते.
हां
त्या- त्याबद्दल काय, समाजाबद्दल आणि आपलं प्रेम हे कसं या ठिकाणी जुळून येणार आहे निवडणुकीमध्ये?
पहा, आज मी जे काही आहे माझ्या समाजामुळेच आहे. माझा समाज माझ्या आईच्या ठिकाणी आहे. मी जे आंदोलन केलं होतं ते व्यापाऱ्यांसाठी प्लस हॉकर्स बांधवांसाठी केलं होतं, पण त्याच्यात त्याला वेगळं रूप देण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला, पण त्याच्यात ते काही यशस्वी झाले नाही. मी जे पण काही तारीख दिली होती त्याच्यानंतर आम्हाला मंत्री महोदयांनी बसवलं आणि त्यांना दिवाळीची भेट दिलेली होती. दिवाळीनंतर तुम्ही तुमच्या तुमच्या जागेवर उठून जा. पण तुम्ही बघितलं जेव्हा ही वेळ आली तेव्हा कंटिन्यू सात ते आठ दिवस पाऊस येत होता, त्याच्यामुळे आम्हाला जे लाईनअप करायची होती ते लाईनअप आम्ही नगरपालिकेच्या मार्फत करू शकले नाही. त्याच्यामध्ये थोडीशी दिरंगाई दिरंगाई झाली, ते मी मान्य करतो. पण त्याच्यानंतर लगेच आचारसंहिता लागून गेली आणि तुम्ही स्वतः पत्रकार आहात, तुम्हाला स्वतः माहिती आहे की आता नगरपालिकेमध्ये खूप काही इलेक्शनचं जे चालू आहे तर त्यांना वेळ भेटत नाही. मग मी सी ओशी आजच्या तीन दिवसा अगोदर बोललो, त्यांनी मला असं सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतर सर्वात पहिला जर कोणी कोणतं काम नगरपालिका करणार आहे तर हॉकर्स बांधवांनाच करणार आहे, त्यांना तिकडे शिफ्ट करणार आहे. त्याच्यामध्ये हॉकर्स हॉकर्स बांधव पण खुश राहतील आणि आमचे व्यापारी बांधव पण खुश राहतील.
पण हॉकर्स नाराज झाले होते.
हॉकर्स नाराज झाले होते त्यात याच्यासाठीच झाले होते, त्यांना गैरसमज झाला होता, त्यांना गैरसमज झाला होता. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या भुसावळला पेन लावणारे खूप लोक आहे, त्यांच्यामुळेच त्यांचा गैरसमज झाला होता, ते मला समजू शकले नव्हते. आता जेव्हा संजू भाऊकडे मीटिंग झाली त्यांना सगळं कळालं आहे, ते गुण्या गोविंदाने तिकडे जातील, काही टेन्शन येणार नाही.
आपल्याला बघू शकता की आपण आता सध्या इलेक्शन आलेलं आहे आणि या इलेक्शनमध्ये पाण्याचा मुद्दा आणि तुमचा हॉकरचा मुद्दा हा फार गाजणार आहे सध्या, यावरती काय सांगाल विरोधकांना?
हम्म. हम्म. विरोधकांना एवढं सांगेल की जे काही भुसावळसाठी आहे, जे काही भुसावळच्या चांगल्यासाठी होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही समर्थन करा. हॉकरचा जो मुद्दा आहे फक्त हा व्यापारी बांधवांचा नाही किंवा सिंधी समाजाचा नाही आहे, तेथे पूर्ण भुसावळकर येतात. हॉकर्सना तेथे हक्काची जागा भेटणार आहे. आतापर्यंत ते लोट गाडीवर छत्री वत्री लावून उभे होते. आम्ही त्याच्यासाठी आमदार महोदयांनी सव्वा कोटीचा ते फंड आणणार आहे, त्यांचं एस्टिमेट पण तयार झाला आहे आणि सगळे त्यांना सोयीसुविधा देणार आहे. आणि राहील गोष्ट पाण्याची, तर पाण्याची मी तुम्हाला आताच बोलला की अमृत योजनेनंतरच ते सगळं होणार आहे. कारण भुसावळ जे शहर आहे मोठं आहे. मी पहिल्यांदा निवडी आला तेव्हा माझ्या माहितीनुसार भुसावळमध्ये वीस हजार प्रॉपर्टीज जे होते त्यांना पाणी पोहोचत नव्हतं. माझाच भाग होता की निवृत्तीनगर, तिथे म्हणजे ना बोरिंगला पाणी होतं ना आपलं नगरपालिकेचे पाणी पोहोचत होतं. तर आता तिकडे पण पाणी आहे. तर ते आम्ही जेव्हा रमन भाऊ आमच्या नगरात झाले तेव्हा आम्ही हेच प्रयत्न केला, जिथे जिथे पाणी पोहोचत नाही तिथे बूस्टर पंप लावून काहीतरी योजना करून तरी पाणी पोहोचवलं. त्याच्यामुळे रोटेशन वाढलं आपलं. पहिले वीस हजार प्रॉपर्टीजना पा पाणी पोहोचत नव्हतं म्हणून रोटेशन वाढला, म्हणून ते आठ दिवसात पाणी येते. आम्ही मागच्या वेळी पण प्रयत्न केले होते पण त्याच्यात आम्ही अपयशी ठरले, साडेपाच कोटी जे खर्च केले. पण अमृत योजनेनंतर हे सगळं जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होणार आहे अशी मला खात्री आहे.
आपल्या आता आता आपल्या डोळ्यासमोरचं व्हिजन काय, समजा पुढचं चित्र काय असेल निवडून दिल्यानंतर?
निवडून दिल्यानंतर सर्वात पहिले मी हॉकर बांधवांना त्यांच्या त्यांच्या हक्काची जागा देणार आहे. त्याच्यानंतर माझ्या वार्डात प्राथमिक आरोग्य केंद्राची खूप गरज आहे, कारण आम्ही कोरोनाच्या काळात जेव्हा आम्ही वार दारदार फिरत होते तेव्हा आम्हाला ती जाणीव झाली की आपल्या वाड वार्डात पण हे पाहिजे आणि एक चांगला सुसज्ज गार्डन माझी इच्छा आहे, ते पण मी करणार आहे. त्याच्यानंतर माझ्या वार्डात अभ्यासिकेची सुद्धा गरज आहे, कारण लहान लहान पोरं घरामध्ये ते त्यांचं शिक्षण घेऊ शकत नाही, अभ्यास करू शकत नाही, तर त्यांना ते प्रॉब्लेम येतो, म्हणून ते अभ्यासिका आमच्या वार्डात पाहिजे. त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आमच्या सिंधी स्मशानभूमीसाठी प्रयत्न करणार आहे. आणि आता पुढे माझं अजून असं आहे की माझ्या भागातून चांगले खेळाडू व्हावं म्हणून मी टर्फ क्रिकेटचं पण एक जागा बघितली तरी सुरू करणार आहे.
ओके, नागरिकांना काय सांगाल, तुमच्या मतदातांना शेवटचा प्रश्न काय सांगाल, विनंती कराल?
मी नागरिकांना एवढं सांगेन की आता मी तुमच्या प्रभागातून उभा आहे, प्रभाग क्रमांक तेवीस मधून. आतापर्यंत मी तुमची सेवा केली आहे, पुढे बी करत राहीन. आतापर्यंत तुम्ही जसं मला पुढे मागच्या वेळी आशीर्वाद दिला, आता मी तुम्ही मला आशीर्वाद द्याल याची खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहू शकतो आणि की रोखठोक असा या ठिकाणी निक्की बत्राजींचा या ठिकाणी स्वभाव आहे. नागरिकांच्या हितासाठी या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी प्रभागामध्ये उभे असतात आणि यंदा पुन्हा त्या ठिकाणी या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. अनेक प्रश्न समोर आहेत, अनेक विरोधक समोर असून अनेक विरोधकांचे प्रश्न समोर असून या ठिकाणी या रिंगणात पुन्हा उतरलेले आहेत. नागरिकांना नागरिकांकडे एकच अपेक्षा करते की पुन्हा मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा आणि जेणेकरून जे काही प्रश्नांनी मागितले किंवा सांगितले की पुढे कोणकोणत्या ठिकाणी माझं या ठिकाणी जे विजन आहे ते समोर ठेवणार आहे की आरोग्य केंद्र असेल, खेळाडू असेल, असे अनेक प्रश्न जे समोर मार्गी लावणार आहे आणि असाच दावा घेत या ठिकाणी रिंगणामध्ये उतरताना आपल्याला निक्की बत्रा बघायला मिळत आहे. आता बघूया पुढे या ठिकाणी जे संपूर्ण नागरिक आहे ते कोणत्या ठिकाणी झेंडा हाती घेऊन या ठिकाणी पुढे निघतात आणि निक्की बत्राजींना विजय करतात हे संपूर्ण बघण्या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण जे चित्र आहे भुसावळ शहराचं आम्ही आयबीएन महाराष्ट्र माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नगरसेवक कसा हवा, नगराध्यक्ष कसा हवा, हे संपूर्ण चित्र या आयबीएनच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरा संतोष सर, विशाल सुरेश महाराज, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.